शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आज उगाव दौऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ब्लॅक व्हरायटींमध्ये आज या ठिकाणी फिरलो, परंतु हा या प्लॉटचं नियोजन आपण जवळजवळ ऑक्टोबर छाटणीपासून या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, काही कारणास्तव त्यांच्या पायाच्या दुखापतीमुळे ते आता प्लॉटमध्ये येऊ शकलेले नाही आहे, परंतु तरी त्यांचं नाव मी सांगतो, विष्णुपंत काका पानगावाने. त्यांचा मोबाईल नंबर सांगतो अठ्ठ्याण्णव बावीस छत्तीस पस्तीस एकोणावीस. आता लक्षात घ्या, तुम्ही त्यांना कॉल करून पण विचारू शकता. पर्पल या व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. माझ्या मते जवळजवळ हा अडीच ते तीन एकरचा या ठिकाणी प्लॉट आहे. जवळजवळ एकशे वीस एकशे तीस दिवसाच्या दरम्यानचा या ठिकाणी प्लॉट आहे. पूर्ण माल जर तुम्ही बघितला, अतिशय क्रंची आणि अतिशय कडक पद्धतीचा माल या ठिकाणी आहे. आता जर तुम्ही बघितलं तर मनी जरी फोडला, अतिशय सुंदर पद्धतीचा माल या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणजे आता जवळजवळ अजून आठ दिवसामध्ये या प्लॉटला हार्वेस्टिंगसाठी या ठिकाणी हा प्लॉट येतोय. आज जवळजवळ साईज जर बघितली तुमची तीस एम एम पर्यंत आज या ठिकाणी साईज पण त्या ठिकाणी झालेली आहे. आता या प्लॉटमध्ये किंवा या काळीच्या प्लॉटांमध्ये येणाऱ्या अडचणी, याच्यानंतर आता टेम्परेचर या ठिकाणी यावर्षी भरपूर प्रमाणात आहे. काळीच्या प्लॉटांना बऱ्याच अडचणी या ठिकाणी आलेल्या आहे. आता तुम्ही मी तुम्हाला याच ठिकाणी दाखवत नाही, तुम्ही पूर्ण माल या ठिकाणी बघू शकता. जवळजवळ पूर्ण एक सारखा माल या ठिकाणी <clears throat> दिसतोय. आता लक्षात घ्या, पूर्ण प्लॉटमध्ये जरी निरीक्षण केलं तर अतिशय एकसारखा माल दिसेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी शंका उपस्थित केल्या, आपण पर्पल व्हरायटीमध्ये या ठिकाणी कामकाज करतोय. आता लक्षात घ्या, तुमच्या मामा जम्बो असतील, शरद असतील किंवा पर्पल असतील, या व्हरायटींमध्ये डिफरंट हा जास्त प्रमाणात असतो. पर्पल व्हरायटीमध्ये पूर्ण ब्लॅकच्या पाठीमागे तुम्ही शेतकऱ्यांनी लागू नका, त्या ठिकाणी तिचा पर्पल कलर ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो माल तयार होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तरी पण आता टेम्परेचर असताना आपल्याला माल लूज पडायला नको. आता काल परवापासून थोडं आपल्याकडे थंडीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आता आपल्यासाठी काळीच्या व्हरायटीमध्ये, ब्लॅक व्हरायटीमध्ये कामकाज करताना थंडीचं प्रमाण असणं फार गरजेचं आहे. जे टेम्परेचर म्हणतो आपण ते टेम्परेचर सर्वसाधारणपणे तुमचं सतरा अठरा अंश डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये जर असेल तर माल तुमचा त्या ठिकाणी क्रंची कडक तयार होतो. लक्षात घ्या, पूर्ण ब्लॅक होण्यासाठी त्याला मदत होते. आता याच्यासाठी मी तुम्हाला ब्लॅक व्हरायटीमध्ये याच्यापूर्वी दोन तीन व्हिडिओ दिलेले होते, परंतु आज परत एकदा तुम्हाला व्हिडिओ देतोय. जे प्लॉट बाकी असतील, ज्या प्लॉटांना अडचण येत असतील, जे माल लूज वाटत असतील, अशा प्लॉटांमध्ये आपण काय कामकाज करू शकतो. आता ह्या प्लॉटमध्ये सर्वसाधारणपणे एकशे तीस एकशे पस्तीस ते एकशे चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत सुद्धा माल राहतो, कारण जमिनीमध्ये जवळजवळ तुमचं पंचवीस ते तीस फुटापर्यंत पूर्ण ब्लॅक सॉईल या ठिकाणी आहे आणि अशा जमिनीमध्ये आपल्याला तेवढा कालावधी पण मिळणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, तरच आपल्याला वेट त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मिळतं. आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्लॉट आपल्याला चांगला राहिला पाहिजे. आता आपण जे ड्रिपचे ॲप्लिकेशन तुम्हाला दिलेले असतात ते आपल्याला डोसेस आपण त्या ठिकाणी देऊन घेतो, परंतु अशा वेळेस आता आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी काय करायचं, आता बघू शकतो आपण या प्लॉटसाठी एक फवारणी या ठिकाणी देतोय आणि फवारणी दिल्याच्या नंतर आपल्याला एक फ्लोचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. आता फ्लोचं पाणी देत असताना तुम्हाला थोडी बहुत प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी मुळीसुद्धा कट करून घ्यायची. लक्षात घ्या, मुळी कट केली त्याच दिवशी आपल्याला त्या ठिकाणी फवारणी द्यायची. फवारणी त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी. लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट नोट करून घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी फायटोट्रॉन कंपनीचा रसिक दोनशे लिटरला पाचशे एम एल त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लिंबाचा रस दोनशे लिटरला अडीचशे एम एल त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आता लिंबाचा रस वापरत असताना आपण प्रमाणबद्ध वापरणं गरजेचं आहे. सायट्रिकचं प्रमाण वाढलं तरी आपल्याला अडचण येऊ शकते, त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटरला अडीचशे एम एल लिंबाचा रस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. रसिक तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे एम एल त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता ही फवारणी दिल्याच्या नंतर आपल्याला लगेच जे आपण मशागत मी तुम्हाला सांगितली तशा पद्धतीने मशागत करून घ्यायची आणि फ्लोचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. तुम्हाला आठ दिवसामध्ये अतिशय सुंदर पद्धतीचा माल, कडक माल, क्रंची माल आणि पूर्ण ब्लॅक तयार झालेला माल या ठिकाणी दिसून येईल. आता हे नियोजन आपल्याला करणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याकडे तीन ते चार दिवस थंडी सांगितलेली, अशा वातावरणामध्ये आपण जर हे काम करून घेतलं तर राहिलेल्या ब्लॅकच्या प्लॉटांना अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी मिळून येतील. तुम्हाला पानं टिकवण्यासाठीचा व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही पाठीमागे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. ब्लॅक व्हरायटीमध्ये कामकाज करा आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचा अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे याच्याबद्दलचा पण व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आजचा व्हिडिओ मी फारसा लॉंग देणार नाही, परंतु याच पद्धतीने तुम्हाला या दोन ते चार दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये आपल्याला कामकाज करून घ्यायचं आहे. जर या पद्धतीने कामकाज केलं, याच्यानंतर कोणाला भुंग्याची वगैरे अडचण असेल, जर तुमचे शॅम्पलचे प्लॉट असतील तर तुम्ही त्या ठिकाणी सोलोमन, बायर कंपनीचं सोलोमन दोनशे लिटरला अडीचशे एम एल, बायर कंपनीचं सोलोमन दोनशे लिटर अडीचशे एम एल आपण एक फवारणी त्या ठिकाणी काढून घेऊ शकता. ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला भुंग्यांचं प्रमाण असेल, काही कीटकांचं प्रमाण असेल तर ते अतिशय कमी प्रमाणात होईल. त्यानंतर कोणी मण्यांची बोटळणी म्हणतो आपण, ती जर करत असेल, मण्यांचं व्हेरिएशन काढत असेल किंवा काही खराब मणी काढत असतील तर ते जमिनीवरती टाकू नका, ते प्लॉटच्या बाहेर काढून नष्ट करा. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही जर या पद्धतीने कामकाज केलं तर ब्लॅक व्हरायटीमध्ये या टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट येतील. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, ब्लॅक व्हरायटीमध्ये आपल्याला जेवढं टेम्परेचर कमी करता येईल, म्हणजे जमिनीमध्ये आपण किंवा आपण त्या प्लॉटमध्ये टेम्परेचर आपल्याला कसं कमी करता येईल, आपण जे पाणी भरतो हे पाणी भरून सुद्धा आपल्याला टेम्परेचर कमी करता येतं. लक्षात घ्या, थंडीमध्ये आपण पाणी भरल्यानंतर टेम्परेचर ॲटोमॅटिकली तुमचं चार पाच अंश डिग्री सेल्सिअसनी डाऊन होते. मग याच्यामध्ये आपल्याला ब्लॅक व्हरायटीला चांगली मदत होते. आता या पद्धतीने जर कामकाज केलं तर कुठली अडचण येणार नाही. आता तुम्हाला मी याच्यानंतर आपण ब्लॅक व्हरायटीमध्ये प्लॉट खाली झाल्याच्यानंतर किंवा व्हाईट व्हरायट्यांमध्ये आपण रेस्ट पिरियड दिल्यानंतर आपण एप्रिल छाटणी करतो. या एप्रिल छाटणीबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरात लवकर देण्याचा माझा प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपले अजूनही बुकिंगा दोन दिवसासाठी चालू आहेत, लक्षात घ्या. आजही उगाव शिवडी या एरियामध्ये जवळजवळ पंधरा वीस प्लॉट आज सकाळपासून बुकिंग झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांची इच्छा असेल त्यांनी या दोन दिवसामध्ये प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करा. कमीत कमी ज्या शेतकऱ्यांना फायदा झाला त्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाच पाच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्यापासून होणारा फायदा बराच आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून प्लॉट तयार केलेले आहे. माझा प्रयत्न असेल, मला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघून प्लॉट तयार केलेले आहे. आता उगावमध्ये एका शेतकऱ्याचा आम्हाला कॉल आला, किंवा आम्हाला ते प्रत्यक्षात भेटले, त्यांनी पण सांगितलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघून प्लॉट तयार केला, एकसष्ट रुपयाने आज त्याचीवाली विक्री चालू आहे. म्हणजे लक्षात घ्या, एकसष्ट रुपयाने त्याची हार्वेस्टिंग चालू आहे, प्लॉट तयार केलेला आहे. माझा उद्देश तोच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी जर फायदा होत असेल तर नक्कीच व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळून चांगला माल त्या ठिकाणी तयार करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.